शेतकरी मित्रांनो, अ, पपई लागवड करत असताना आपल्याला काय काळजी महत्त्वाची घ्यायची आहे? सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट आहे की बाबा पपई लावत असताना तुम्ही बेडवर पपई लावा. आता इथं पाटामध्ये लावलेले आहेत आणि ह्या दादांना वाटतं की नंतर मी भर करून त्याला हे करू की झाडं पडणार नाही आहेत. शेतकरी मित्रांनो, तुमच्या चार बोटाच्या भरनं झाड तुमचं राहणार नाही आहे मजबूत. जेवढी त्याची मुळं खोलवर जातील तेवढं ते झाड मजबूत राहणार आहे, तेवढं टिकून राहणार आहे. दुसरं महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो की बाबा ज्या वेळेला आपण बेडवर लावतोय तर त्याच्या बेडमधनं सगळी पूर्ण मुळं खाली जायला त्याला मदत होते कंटिन्यू. आणि हे स्टोरेज क्रॉप नाही आहे, ह्याला कंटिन्यू आपल्याला खत द्यायला लागतं. त्यामुळं जर ड्रीप आपण पहिल्यापासून बेडवर ठेवणार आहे, कंटिन्यू डबल लॅटरल असू दे किंवा सिंगल लॅटरल असू दे, त्या माध्यमातून कंटिन्यू त्याला फर्टिगेशन द्यायला हे खूप सारी मदत होते. त्यातल्या त्यात मल्चिंग करून केलं तर अतिशय खूप चांगलं की बाबा मल्चिंग करूनच त्याच्या डायरेक्ट पपई लावलो तर कधीही the best. तर ह्या गोष्टीची काळजी घेऊया. ॲडव्हान्स पद्धतीने जर का आपण केलो की बाबा पपई, अं, जमिनीवर न लावता डायरेक्ट बेडवर करून लावलो तर त्याचे रिझल्ट आपल्याला आणि फायदे हे खूप चांगले येऊन जातात.